म्हणजे अगदी कुठलीही शिफारस न करता आज त्यामध्ये आपल्या सगळ्या नावाची किंवा माझ्या कार्याची नोंद घेतली, त्याबद्दल जेमिनी गुगलची मी खूप मोठा आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मेवाती घराणं जे आमचं आहे त्यात पंडित रतन मोहनजी शर्मा यांनी काल परवा म्हणजे दोन वर्षापूर्वी ही पंडित उपाधी देऊनही मला सन्मानित केले त्यांनी, त्याबद्दल त्यांचेही मी नमस्कार. मी लक्ष्मीकांत रवंदे, स्वरछंद प्रतिष्ठान संचलित संतश्री गुरुकुल या ठिकाणी आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. <clears throat> गेल्या तीस बत्तीस वर्षापासून सांगीतिक चळवळ, अभिजात संगीताचं शिक्षण, नारदीय कीर्तनाचं शिक्षण अशा पद्धतीचं कार्यक्रम आमच्या प्रतिष्ठानातर्फे आम्ही गेल्या तीस बत्तीस वर्षापासून करतोय. पूर्वी सिडकोतल्या म्हणजे हडकोतल्या निवासस्थानी आम्ही हा विद्यालय चालवायचो, पण जागा अपुरी. पण आता भगवती कृपेने छानपैकी मोठी जागा उपलब्ध झाली आहे. छानपैकी गुरुकुलाला आपण पाहत आहात, सुंदर रम्य असा परिसर आहे. एक दहा बारा विद्यार्थी गुरुग्रही राहून या ठिकाणी संगीत आराधना करत आहेत, उपासना करत आहेत. त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या विद्यालयाची फलश्रुती, अनेक विद्यार्थी देश विदेशाच्या पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर आपली कला सादर करतायत. त्यात प्रामुख्याने उल्लेख करावा असा वाटतो अंकिताजी जोशी या सध्या विदेशामध्येच आहेत. अनेक देश, अठरा सतरा अठरा देश त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून भ्रमंती केली आहे. अभिनय रवंदे हे देखील अनेक देशामध्ये त्यांनीही संगीताच्या दृष्टीने आपली कला प्रस्तुतीकरण केलं आहे. सोबतच एक सांगावंसं वाटतं की अनेक विद्यार्थी आहेत, प्रफुल्ल सोनकांबळे आहेत, पुन्हा तुमच्या युगंधरा सांगवीकर आहेत, अशा अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांनी खूप छानपैकी आपलं सांगीतिक कार्य केले. नांदेडमध्ये लोकलमध्ये अनेक कलावंत आपली कला हे करून उदरनिर्वाहाचं साधन आणि एक कला जोपासत आहेत. हे स्वरछंद प्रतिष्ठान गुरुकुलाचं फलित आहे असं मला वाटतं.
सर, स्वरछंद संगीत विद्यालय असेल, स्वरछंद गुरुकुल विद्यालय असेल, आपण चालवत आहात. निश्चितपणे कुठंतरी अर्थबळाचा मदत अत्यंत गरजेची आहे. ती जमवाजमव असेल किंवा शासन दप्तरी अशा बाबतीतच कुठला आपला मदतीचा ओघ किंवा कसा आहे किंवा कसं आहे?
हो, खूप छान प्रश्न विचारलाय आपण. उदासीनता सांगीतिक क्षेत्रातील राजकीय लोकांची ही सर्वश्रुत आहे, त्यातल्या त्यात दक्षिणमधली तरी. तर या ठिकाणी आपण असं पाहतोय की सरकार दरबारी मुळात संगीत हा राजाश्रयावर चालणारा विषय, पण राजाश्रय आपण पाहतोय तो त्याबद्दल त्या निमित्ताने काही नाहीये. स्वखर्चाने आणि आपण आपल्याला जेवढं जमेल त्या पद्धतीने आपण एक समाजकार्य या नात्याने आपण हे काम उभं केलंय. आणि विशेष असं की कुठल्या विद्यार्थ्याकडून आजही बत्तीस वर्षामध्ये आम्ही कुठली फीस आकारलेली नाही, हे एक विशेष या विद्यालयाचं आहे.
आपल्या आपल्या पद्धतीने जसं जमेल त्या पद्धतीने काही कार्यक्रमाच्या अनुषंगाने ते या सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो. पण मला निश्चितच या आपल्या माध्यमातून स्थानिकच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की तुम्ही या गोष्टीकडे थोडं लक्ष द्यावं. एखादी जागा उपलब्ध अजून छान करून द्यावी किंवा काही अनुदान देता आलं तर द्यावं किंवा एखाद्या पद्धतीने एखाद्या कलावंताला दत्तक घेता आला विद्यार्थ्याला की ज्याची पूर्ण फीस किंवा त्याचं काही पुढील शैक्षणिक संगीत साहित्य देता येईल, अशा पद्धतीचं जर समजा आपण सर्व लोकप्रतिनिधींनी केलं तर खऱ्या अर्थानं ते सांस्कृतिक चळवळीला एक हातभार होईल आणि आपल्या राजकीय सामाजिक लोकजीवनामध्ये सुद्धा एक महत्वाचा पल्ला गाठला जाईल, असं मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो आणि विनंती पण करतो.
सर, स्वरछंद संस्थेचा जवळपास चाळीस वर्षाचा प्रवास आहे. या चाळीस वर्षामध्ये आपण अनेक चढ उतार पाहिले असतील. त्या अनुषंगानं एखादा प्रसंग ज्यामध्ये चांगल्या पद्धतीनं यशही मिळालं, बहुधा काही ठिकाणी पराभवाला सुद्धा सामना करावा लागला असेल.
अगदी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये अनेक स्पर्धा असतील किंवा कुठले कार्यक्रम असतील, मोठी मोठी कार्यक्रम आपण घेतली आहेत, ज्याच्यामध्ये पंडित जसराज स्वरोत्सव गेल्या तीस बत्तीस वर्षापासून आपण मोठा घेतोय. काही वेळा पैशाच्या अभावामुळे मग घरातील काही असेल त्या गोष्टीचा एखाद्या आपल्याला अं, काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे गाठीला ठेवलेला पैसा खर्चायची वेळ ज्या वेळा येते, तरी पण आपण हे एक छंद म्हणून आपण हे केलेलं आहे. मुळात आमच्या नावाचंच प्रतिभा अशी आहे की स्वर छंद आहे, स्वरातला छंद आहे, तर मग छंदासाठी माणूस काही करू शकतो, तो एक त्यामागचा विषय आहे.
संगीत असेल, शास्त्रीय गायनाकडे आज घडीला विद्यार्थ्यांना रमावं यावं, कारण आजची टेक्नॉलॉजी किंवा आजचं युग जे झालंय मोबाईलच्या दुनियेकडे वळत आहे, त्यामुळं संगीत क्षेत्राकडे वळण्यासाठीच विद्यार्थ्यांना आपण काय आवाहन कराल?
हा, अगदी खूप उत्तम प्रश्न आहे आपला की शास्त्रीय अभिजात संगीताकडे वळावं यासाठी म्हणून हा सगळा खटाटोप आपण करतोय की ज्यासाठी कुठली आपण फीस आकारत नाहीये आणि विशेष म्हणजे त्याला ओतप्रोतपणे आपल्याला काय देता येईल ह्या सगळ्या गोष्टी आपण देतोय, त्यांना सुविधा उपलब्ध करून देतोय. आज मितीला आपल्याकडे अनेक वाद्य उपलब्ध आहेत, छान तबले आहेत, हार्मोनियम आहेत, तानपुरे आहेत, खूप मोठे इन्स्ट्रुमेंट, इलेक्ट्रॉनिक्स इन्स्ट्रुमेंट्स आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांना उपलब्ध करून देतोय. पालकांची शैक्षणिक दृष्टीकडे जास्त म्हणजे शैक्षणिक भागाकडे जास्त लक्ष आहे, पण अशा सांगीतिक कलेकडे थोडं कमी आहे. पण त्यासाठी म्हणून आपण कुठेतरी प्रोत्साहित त्यांना करावं म्हणून हे आम्ही निवासी किंवा ज्याला गुरुकुल म्हणू अशा पद्धतीचं विद्यालय आपण सुरू केलंय.
सर, नुकतंच लक्ष्मीकांतजी रवंदे यांना गुगलच्या माध्यमातून सर्च झालं असं ऐकलंय, त्या बाबतीतच काय, कशा पद्धतीचं काय?
हो हो, गुगल जेमिनी.
आमच्या वतीनेही पंडित लक्ष्मीकांतजी रवंदे सर आपलं अभिनंदन. परंतु शेवटी अर्थाशिवाय अर्थ नाही असं म्हटलं जातं. आपण एवढा निवासी गुरुकुल पद्धतीनं या ठिकाणी शास्त्रीय संगीताचं धडे विद्यार्थ्यांना देत आहात, त्या अनुषंगानं निश्चितपणे अर्थार्जनाचं हे सुद्धा महत्वाचं विजन आहे. त्यामुळं आपल्याही संस्थेला अ, समाजाच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आर्थिक बळ मिळावं असं आवाहन आपण करावं. आमची विनंती आहे की आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या आपल्या संस्थेला आर्थिक बळ मिळावं किंवा हा जो गुरुकुल पद्धतीने आपण शास्त्रीय गायनाचा उपक्रम करत आहात त्याला आपण अ, जनतेपर्यंत आवाहन करा.
अगदी जनतेला आवाहन करण्यासाठी मी एकच विनंती करेल की आपण अभिजात शास्त्रीय संगीत, आपली संस्कृती आणि संस्कृती जपण्यासाठी कोणी काम करत असेल तर आपण निश्चित अर्थसहाय्य जर देऊ इच्छित असाल तर ब्याण्णव चौऱ्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणपन्नास आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न सत्तेचाळीस शून्य तीन हे माझे व्हॉट्सअप नंबर आहेत. आणि आमचे स्वरछंदाचं पंजीकृत असं अं, नोंदणी आहे, पंजीकृत आहे आमची स्वरछंद प्रतिष्ठान. आपण त्या खात्यावरही एस बी आयच्या खात्यावर आम्हाला मदत देऊ शकता आणि या सांगीतिक यज्ञाला आपण सहकार्य देऊ शकता. आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत.